कुठं चालली मैना? दिल्ली. हा नाद करती काय? हाताने येते ना, तुम्ही एकट्यानं आली, एकटाच करीन खाली मी. त्याला आलो असेल इकडनं, काय माहिती, अडकलो बघा ट्रॅफिक मध्ये. ऐक ना, नाद खोळा हा असं पाहिजे. तेव्हा ना आपला एक वाडी विषय झालाय, तो कुलंट लीक झालंय, त्यामुळे आपण आता इथं घोटीलाच एक्झिट घेतो. आता आपला विजय शेठ निघालेत, आता जातो आम्ही. आता ते जातील सरळ नागपूरला. नाही, मिस्त्रीला पण लिकेज सापडलं नाही, शोरूम वाल्याला पण. स्पीड ब्रेकर परेशान, त्यात ह्या धुळ्याच्या अलीकडे हे सगळं ट्रॅफिक लागतं आडव्या तिडव्या गाड्या जाण्यानं. पुढं असली थंडी वाजते ना राव बेकार, त्यात मी जर्किंग विसरून आलोय राव घरी, घोटाळा एक झालाय. बॉर्डर बंद आहे ना म्हणलं, निघाल फटाक से फटाक से निकाल म्हणलं, ते पुढं बॅरियर लावलेलं, नाही तो उडा दूंगा उसको तेरे साथ में. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. आपण आता नावाशिवाला गाडी खाली केली आणि नावाशिवावरून आता निघालोय आपण पनवेलला. ऍक्च्युली आपल्याला पनवेलला गाडी भरायची आहे, पनवेलवरून दिल्लीचा माल भरायचा आपल्याला. तर भावांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, भरपूर इंटरेस्टिंग असा व्हिडिओ असणार आहे. तर चला भेटू आता व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर भावांनो, सकाळीच ऑर्डर कन्फर्म केली होती, त्यामुळं सकाळपासून फोन येतात. मला वाटतंय 11 साडेअकराला ऑर्डर आपण कन्फर्म करून ठेवली आणि गाडी खाली झाली नाही राव लवकर. गाडी 5 साडेपाचला खाली झाली. आता वाजलेत बरोबर 6, 6 साडेसहा झालेत, 7 वाजेपर्यंत पोहोचतोय आपण कंपनीत. तर चला पोचूया आणि भरून घेऊया. दिल्ली कुठं चालली मैना? दिल्ली. हा नाद करती काय? हाताने येते ना, तुम्ही एकट्यानं आली, एकटाच करीन खाली मी. भावना माल तर भरून आलोय, थोडासा माल आहे, 100-150 किलोची एकच पेटी आहे.
तर आता बघूया कसं जुगाड होतंय. आता झोप तर नाही येणार, समृद्धी मार्गे जायचं. विजय शेठची पण गाडी आहे पुढं उमऱ्याला, पण आता ह्या टाइमला जाम असेल त्यामुळे थोडंसं थांबलोय, रेस्ट घेतला, कारण निघाल्यापासून थांबलो नव्हतो कुठं. खाली गेली झपाझप आलो, भरली, भरून लगेच निघालो पण. त्यामुळे थोडंसं म्हटलं थोडंसं शांत बसावं. सॉरी, 10 मिनिटं शांत घेतली गाडी साईडला, मस्त थांबलोय, थोडासा विचार करतो आणि मग निघतो. मग बघू काय करायचं, कारण गाडीचं काम पण करायचं होतं. सकाळी निघायचं का आत्ता निघायचं, चालू आहे का रस्त्याला काम करायचं, बघू आता ठरवू. चाललंय जरा विचार करायचा, बघूया. तर चला भावना, आपण पोहोचलोय आता कळंबोलीमध्ये आणि निघतो आता कळंबोली मुंब्रा मार्गे तसंच, कारण वेळ नाही. परत संडे आहे, सोमवार रविवारी संध्याकाळी आत घुसायचं दिल्लीला, सोमवारी सकाळी खाली करायची मग हे करायचं, त्यामुळे काय वेळ नाही, त्यामुळे निघतो. आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार. व्हिडिओ लेट येणार आहे कारण बेंगलोरनं यायचे व्हिडिओ टाकायचे राहिलेत, त्यामुळे लफडा झालाय. काल कंटिन्यू आलोय त्यामुळे व्हिडिओ एडिट करायला टाइमच नाही भेटला. आता आज टाइम आहे, आज व्हिडिओ एडिट करतो येताना दोन्ही पण थांबून आज संध्याकाळी झोपताना एडिट करूनच झोपतो, मग सकाळी सकाळी लवकर सोडतो. तर चलो निकलते आपण दिल्ली के और. 1300-1400 किलोमीटर चाललोय दिल्ली. तर चला बघत राहा भावांनो. फुडल्यांच्या सिग्नल पासूनच जाम लागले बघा. आयला लेफ्ट साईडनं टाकून जावं. खड्डे मोठे मोठे आहेत, गाडी हलते. माल काय कमीच आहे आपला, मोकळी गाडी आहे. 100-150 किलोची एक पेटी आहे ती बॉक्स तेवढं. एक्सरे मशीन का काहीतरी आहे दवाखान्यात आयटम, आर्मीचं आहे मटेरियल, पण प्रायव्हेट मधून चालले, आर्मी हॉस्पिटलला चालले. प्रॉपर आर्मीचं नाही आहे, आर्मी हॉस्पिटलला चाललंय, पण ते पैसे घेतलेत त्यांनी, प्रायव्हेट आहे, त्यामुळे काय विषय नाही. आर्मीचं फक्त आर्मी हॉस्पिटल असंच मेन्शन आहे, लेटर वगैरे काय नाही. चला काय विषय नाही, आपण सगळीकडे आर्मी आर्मी सांगत जाऊ. <laughs> विषयच नाही, मग अभिमान आहे आपल्याला आर्मीचा. भावना आपण पोचलोय शिळफाट्याला, आणि शिळफाट्याला ट्रॅफिक म्हणलं की लय बेकार असते. शिळफाट्याचं ट्रॅफिक आहे बघा, ट्रॅफिक नाही असं नाही आहे हे, पण कमी आहे. ट्रॅफिकच्या पहिलं निघून जाऊ आणि फटाफट पुढे विजय शेठ थांबलेत स्वागतच्या पंपावर, जाऊन मग दोघं सोबतच निघू. त्यांना जायचंय भुवनेश्वरला, आपल्याला जायचंय इकडं दिल्लीला. त्यामुळं चला समृद्धीनं नाशिक पर्यंत मी तर असन सोबत, बाकी मग त्यांचा प्रवास डायरेक्ट समृद्धीचा होईल वाया नागपूर. चला आलो असेल इकडनं, काय माहिती अडकलो बघा ट्रॅफिक मध्ये, पूर्ण ट्रॅफिक आहे सगळं, सगळं जाम आहे सगळं. वैताग आला राव. 9 वाजता लागलोय बघा, 10 वाजले, 10. काय बेकार आहे ट्रॅफिकच बेकार. म्हणून जाम बघा कसलं लागले. हा नाद करती काय मुंबरानं भिवंडी.
जा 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 जा, बेकार बेकार, लय मोठी लाईन लागली राव. राव ठाण्यावरनं जायला पाहिजे होतं, इकडं एवढं जाम लागलंय राव. बघा की आता वाजले 11, 9ला लागलो होतो, 9 ते 10, 10 ते 11, 2 तास गेले ते कळंबोलीत माझं खारेगावला पोहोचलोय आत्ताशी. अजून जामच आहे, अजून वर हायवेला चढायचंच आहे. तिकडनं गेलो असतो ठाणा मार्गे परवडला असता, आता भिवंडी पास केली असती राव. हे लय बेकार हे शीळ फाटा रोडनं ट्रॅफिक राव, या मुंब्रा रोडनं हे सगळ्या मोठ्या गाडीवाल्यानं सगळं जाम करून टाकलंय पाक. काय अवघड विषय आहे. भावाने 1 वाजले आणि हा सरळ गेला नाशिकला. आपण समृद्धीला राईट घेतोय, कारण आपण समृद्धी मार्गे जाणार आहे नाशिक पर्यंत. तर चला आता इथून राईट घेऊया. भावना आपण लागलो समृद्धीला, आपल्याला नाशिकला उतरायचं आहे, कारण तिकडून लय खराब रोड आहे, त्यामुळे इकडून घातले. चला झपाझप पास करून घेऊ. दुसरी गाडी पण आहे विजय शेठची माग आणि आपली कुठं टोल नाक्याच्या अलीकडे तिथं किंवा टोल नाक्यावर जाऊन झोपू. तर भावना समृद्धीच्या अलीकडे येऊन झोपलोय टोलवर. तर चला झोपूया आता, इथून सकाळी उठू आणि निघू मग. समृद्धीच्या टोलवर येऊन झोपलोय. चला गुड नाईट. नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. तर आपण आता झोपलेलो समृद्धीच्या टोलवरती रात्री आणि आता सकाळी उठून निघलोय. बघा विजय शेठची गाडी पुढे आहे बघा, दोन्ही गाड्या आहेत सोबत. चला ते चालले भुवनेश्वरला, आपण चाललो दिल्लीला, ऑन the way Delhi. तर उठलो सकाळी मस्त असं फ्रेश झालो. फ्रेशला म्हणजे इथं भंगार बाथरूम आहेत, आहे टॉयलेट पण पाणी वगैरे गर्दी जाम आहे, त्यामुळं बस बाथरूम मध्ये गेलो, धाडधाड धाडधाड बाहेरून वाजवायला लागले. अरे बाबा म्हणलं चला आलो फटाकसे. आता निघलोय, आता समृद्धीचा प्रवास चालू होईल. आपण नाशिक पर्यंत आहे, बाकी नाशिक मधून खाली उतरून मग जाऊ झपाझप धुळे मार्गे आपण जायचंय. तसंच महत्वाचं आपल्याला गाडीचं काम करायचं, बुशिंग टाकायची आहेत, नाशिकला जाऊन टाकू आता. तर चलो निकलते अपनी मंजिल की ओर. भावानो सकाळ सकाळी सूर्याचं घ्या दर्शन, कसं आहे? आ दणका विषय. तुला समृद्धीला लागले आता आपल्याला पुढं नाशिकच्या साईडला थांबायचं कुठंतरी आणि मग निघून जायचं, कारण पाट्याचं काम करायचंय. टायर खाल्लेत, टायर खायला लागले की असं खड्डा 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 खाल्लेत. मला वाटलं बेरिंगच गेलं परत एकदा का काय, पण बेरिंग नाही, काहीतरी वेगळाच विषय पाट्याचा दिसतोय. बुशिंगचा प्रॉब्लेम दिसतोय, बुशिंग चेक करून बघू, नाहीतर मग काय टायर गेल्यातच जमा, मग नवीन टायर टाकायला लागतील एवढी ट्रिपच, कारण टायर संपून जाईल तो जाऊन येस तोपर्यंत दिल्लीला. तर चला भावानो, मस्त असा प्रवास चालू आहे, बघत राहा.
तर भावानो, कसा वाटतोय बोगदा? अजून इगतपुरीचा लागायचा आहे. हा कुठला आहे काय माहिती, तो मोठावाला लागायचा अजून. हा ह्योच लागला काय माहिती, मोठा मोठाच आहे बहुतेक. हा लय मोठा आहे राव ह्यो, 4-5 किलोमीटर आहे बहुतेक. नाही ना, हा बारका आहे, त्याच्या पुढचा लागतो तो मोठा आहे. हा तरी म्हणलं असं कसं झालं. तो लय भारी बोगदा आहे मोठावाला, त्यात आतलंय काय काय. पण आता होतो इगतपुरीला. आणि इगतपुरीचा सीन बघा भावानो कसा आहे, नाद्याबाद कसा विषय. आ नाद करती काय. आ दोन्ही महिना आपल्या संकट आहेत आणि चालू आहे प्रवास. कसं दिसतंय नक्की कमेंट करून सांगा. ऐक ना, नाद खोळा हा असं पाहिजे. तर बघा धबधबा आलाय, कसलं भारी वाटतंय राव, हा ना, एक नंबर. खाली ऐक रे कोण भावनो, कसा वाटला सीन? नाद खुळा आहे का नाही? समृद्धीने दिवसा प्रवास करायचा ना, या असलं नजारा बघायचं, लय भारी वाटतं राव समृद्धीला. बाकी काय नाही, निसर्गाचा आनंद घ्यायला भेटतो समृद्धीला. नाशिक पर्यंत ना लय भारी वाटतं, म्हणून आपण इकडून आलो. म्हणलं सकाळ सकाळी आनंद घेत जाऊ निसर्गाचा, मस्त बघायला भारी वाटतं. थोडासा पाऊस असताना उन्हाच्या ऐवजी लय भारी वाटला असता. एक नंबर सीन. मागच्या त्या दिवशी जाताना आपल्याला पाऊस होता, इतकं भारी वाटलं ना, नादखुळा गणपतपुळा. तर चला चालू आहे प्रवास मस्त असा, एक नंबर. आता आपण उतरणार नाशिकला खाली आणि विजय शेठ जाणार पुढं सरळ नागपूरच्या दिशेनं. चला आपण आता पुढं कुठं नाश्ता करू पंपावर मस्त असा आणि मग निघू. तर भावांनो, ह्यो आला बघा मोठा बोगदा इगतपुरी. अर कसा आहे हा, नाद करती काय, यावंच लागतंय इगतपुरीला. नाद्या बाद विषय बोगद्याचा या बर का.
भावानो, गाडीचा एक प्रॉब्लेम झालाय कालपासून. काल पण आणेवाडीत टेम्परेचर लाईट लागली, आता पण इथं समृद्धीला 2-3 वेळा लागली, रात्री 1-2 वेळा लागली गेली. गाडी तर गरम होत नाही पण टेम्परेचर लाईट लागते. नक्की काय लफडा आता, ते टेम्परेचर स्विच काढून ना त्या D4D मारतो परत बसवतो असं, कारण गाडी तर गरम होत नाही अजिबात. थंडीमध्ये काय गरम होते, गरम झाली तर लगेच पाईपाला हात लावून इंजिनला हात लावून, इंजिन थंड आहे पण टेम्परेचर लाईट होते आणि पाणी पण कमी होतंय, कुलंट पण कमी होतंय. मग कुलंट टाकलं, आता परत चालू केले, आता थंड आहे, पंखा लागतोय म्हणजे गरम होते गाडी, पण इंजिन गरम नाही, पंखा ऑटोमॅटिक लागतोय कारण टेम्परेचर स्विच चालू झाला की पंखा लागतोय, असा विषय होतोय. गाडी तर गरम नाही होत अजिबात. काय जरा लपड आहे, बघायला लागेल, दाखवायला लागेल शोरूमला, बघूया आता. आता पहिलाच तो टेम्परेचर स्विच आहे का नाही, त्यात काय जर स्प्रे वगैरे मारू आणि क्लिअर करू. चला बघू पुढे आता नाशिकला गेल्यावर. तो ना आपला एक वाडी विषय झालाय, तो कुलंट लीक झालंय, त्यामुळे आपण आता इथं घोटीलाच एक्झिट घेतो. आता सुरेश शेठ पशी जाऊन काम करतो गाडीचं. तर चला विजय शेठ निघालेत, आता जातो आम्ही. आता ते जातील सरळ नागपूरला, आता मी उतरतो घोटीला आणि काम करतो आणि मग निघू पुढं. आपल्याला काय असं पाट्याचं पण काम करायचं आहे, होऊन जाईल दोन्ही पण.
पाट्याचं काय करायचं?
पाट्याचं बुशिंग केलं ना, टायर खाते ते पण दोन्ही पण होऊन जाईल.
हा बरोबर, दोन्ही
तर चला काम करू आणि निघू. आपल्याला आता इथून एक्झिट घ्यायचंय. चला बघू आता किती टोल आहे इकडून. घोटीला उतरतोय आपण, कारण ते कुलंट लीक झाल्यामुळे उतरायला लागलं, नाहीतर पुढे सिन्नरला उतरलो असतो. आता घोटीलाच उतरावं लागल. किती टोल आहे काय माहिती, चला बघूया, चेक करू. झाला वाटतं कट, दिसत नाही वाटतं डिस्प्लेला किती टोल कटतोय तो. चला बाकी काय विजय सेठ गेले तिकडून, आपण चाललो इकडून. चलो निकल गई गाडी, देखो चालली बघा महिना. हा डोंगर दिसतोय भावानो घोटीचा ह्यो. वा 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 वा, इकडंच कुठं तरी ते शिखर बिखर आहेत बरं का. वर पठार आहे का काय माहिती, इकडं फिरायला काय मला नाव आठवणं झालंय आता ते. आहे मोठे मोठे ठिकाण आहे तिकडं, शिखर आहेत ते. शिखर कुठलं मोठं शिखर आहे बघा ते, नाव आठवना मला. चला असू द्या, काय विषय नाही. चला आता आपण गोटीला बाहेर पडू आणि आपले अरुण शेठच्या पलीकडं ना गॅरेज आहे, त्या गॅरेजला बघू, चेक करू ते पाईप कसं असतं. जर पाईप जर क्रॅक गेली असेल, आता 3 वर्ष झालं गाडीला, एखादी पाईप कडक होऊन क्रॅक जाऊ शकते थोडीशी, किंवा घासाघाशी या गाडीतलंही होते पाईपांची, त्यामुळे थोडीशी कुठं थोडंसं किरकोळ आहे, पण ते ठेम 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 कुलंट पडते.
घंटाभड्यात पांढऱ्या कुलंट कमी झालं की टेम्परेचर लाईट लागते, गाडी गरम होत्या. गाडी सारखी गरम झालेली चांगली नसती, परत काम निघतं गाडीचं. त्यामुळे गाडी कधी गरम होऊन द्यायची नाही. गरम झाली की ॲव्हरेज तुटतं, सगळं तुटतं, लय लपडी. ती गाडी कधी गरम होत नाही राव. या गाडीचं एक वैशिष्ट्य आहे, गरम होत नाही. कशी चालवा, आडवी तिडवी कशी बी दाबा, गरम होत नाही. पण आता हे थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे गरम, मला वाटलं टेम्परेचर स्विचचा प्रॉब्लेम झाला काय, बुरशी वगैरे पकडली, त्याला काढला परत बसवला तरी पण तेच. मग म्हणलं आता काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे. तर खाली बघितलं पाईप हलवून थोडंसं नॉर्मल लिकेज दिसलं. मग म्हणलं असं पण कुलंट कमी होत होतं ना, त्यामुळे म्हणलं लिकेज असणार 100%. जातंय कुठं कुलंट नक्की वतल्याला, कारण मी टॉपअप केलं तरी कमी व्हायचं. त्यामुळं मग म्हणलं पहिलं आता बघावं. मग व्यवस्थित पुढं आलो, फुल केलं, म्हणलं आता कुठं सांडतंय का बघावं. तर पुढं सांडलं येऊन, मग म्हणलं आता गाडी साईडला घ्यायला लागते. आता आलोय बघा, आता तर काय टेम्परेचर लाईट लागलेली नाही, दाबलेलीच नाही गाडी. 40 50 55 चालू आहे. आता खाली तिथं जातो ना, बघतो पाईप भेटते का नाही, तर मग डायरेक्ट शोरूमला. याची पाईप भेटत नाही लवकर. कसली पाईप आहे पहिली बघितली पाहिजे, कारण मी वाकून आत बघितलं नाही. कपडे चेंज करतो आणि घुसतो खाली गाडीचे. लिकेजच सापडना झाले. टाकी फुल केले बाबा कूलरची, एवढी फुल करीत नाहीत कधी, आपण फुल केले. आणि आता कुठं लिकेज आहे समजून जाईल. फुल केले आणि चालू ठेवतो, म्हणजे एकदम बारीक आहे समजणं झालंय, पण पाणी कमी होतंय टाकीतलं. सांडणं तर कुठं झालंय, सांडतंय खाली छोटं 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 फाउंडेशन, पण कळून येणं झालंय. थांबा बघूया आता नक्की काय विषय समजून जाईल. आता फुल केले एकदम टाकी. पाणी टाकून बघितलं, परत बाकीचं सगळं करून बघितलं, एअर काढली, पाणी आता फुल केले. आता परत जर लिकेज झालं, लिकेज तर हाय छोटस कुठं तरी, पण ते सापडना. आता शोरूमलाच जातो. आणि मिस्त्री एवढं लक्ष देत नव्हता तो. शोरूमला मी पण बघितलं, एवढं पाक निरखून बघितलं, मला सापडन झाले, मिस्त्रीला सापडना. शोरूमला गेल्याशिवाय समजणार नाही नक्की काय गोळा आहे तो. थोडस टुबुक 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 लिकेज होते, मला वाटतं रनिंगला लिकेज जास्त होत असेल. बघूया नक्की काय लफडा. आता जर पुढं टोल नाक्यापर्यंत जातो, सॉरी नाशिक पर्यंत जातो, झालं जर कमी तर डायरेक्ट शोरूमला घेतो गाडी. डोक्याला हेडॅक नको राव, रस्त्याला लांब जायचं, वज रस्त्यात अडकाडकी नको. कधी गाडी आपल्याला ताप देत नाही राव. पहिले ट्रिपला लय दिवसात ताप दिलाय गाडीनं, आता कधी ताप होत नाही गाडी अशी. तर चला बघू, होत राहत गाडी घोडा आहे, रस्ता आहे. पण नाशिकला डिझेल टाकाय, डिझेल टाकी फुल करायचं चालू आहे. लिकेज तर अजून होतेच, थोडं राहिले, थोडं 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 होते नॉर्मल. तिकडं शोरूमला बघतो थांबून, झालं तर, नाही तर मग बघायचं.
ऑनलाईन आहे का?
हा ऑनलाईन.
भावना, नाशिकला महावीर व्हील्स म्हणून आहे अशोक लेलँडचं शोरूम, तिथं पण मिस्त्रीला दाखवली गाडी आणून, तर मिस्त्री म्हणतो लिकेजच नाही. मिस्त्रीला पण लिकेज सापडलं नाही, शोरूमवाल्याला पण. तर काय विषय नाही, सापडलं नाही तर तुम्हाला पाणी टाकत जा जर कमी झालं तर. पण आपण गोटीला टॉपअप केलेलं, त्याच्यावर काय पाणी कमी झालेलं नाही, त्यामुळं बघू मग आता. पण खाली ओलं दिसतंय राव, उगाच बिनकामा डोक्याला हेडाक राहता. आपण एक तर उचलली की गाडी नॉनस्टॉप 500 550 थांबवत नाही, त्यामुळे हे उगाच त्रास वाटतो आणि गरमचं म्हणलं तर चला असू द्या, घेऊ ज्योतिबाचं नाव आणि निघू. जो होएगा देखा जाएगा. आता फक्त पाट्याचे बुशिंग चेंज करायचं नाही तर पाटे हे संपतील, टायर संपतील, तेवढं करायचंय. काल मुंबईत बंद होतं त्यामुळे रात्री करता आलं नाही, आता करतो. ज्यूसवाला दिसलाय, ज्यूस मारतो, मोसंबी ज्यूस. उपवास असल्यामुळे काय खाल्लेलं नाही, ज्यूस तर मारतो, थोडी एनर्जी राहील. काहीच नाही, सकाळपासून चहा पण नाही घेतलेला, या टेन्शन मध्ये गाडीच्या लिकेज होते त्याच्या भूक पण नाही लागलेली. मस्त मोसंबी ज्यूस 2 ग्लास मारतो मोठे. पावानं मलाच फिरवायला लावले बघा. हा कसा फिरवा, ज्यूस प्यायचा तर फिरवायला लागतंय. <laughs>
एक ही रहेगा ना?
हा?
एक ही 10 रुपया
बस.
मारो के 10 रुपये. हाँ, मार दो, मार दो, दे दो, 50 दे दो.
पेरू घेतलाय, पेरू, गुलाबी गुलाबी पेरू. उपवासाचा दणका लावायचा. केवढा दिला बघा की, 40 रुपये घेतलं राव. फरक काय बी संपायचं नाही मला आता बी. चला लावायचा दणका. भावान चिप्स घेतलंय, बारकं चिप्सच नव्हतं, मोठं घेतलं म्हणजे पुरवठा पण होता. आता पण होईल उपवासाला आणि उद्या पण खाऊ शकतो आपण सकाळी नाश्त्याला वगैरे. मस्त लागतंय, भारी लागतं मारुतीचं. तर चला आता लावता का, भूक लागली राव जाम. त्या बागलं नाही पेरू ना काय, अजून भूक लागली. स्पीड ब्रेकर परेशान, त्यात ह्या धुळ्याच्या अलीकडे हे सगळं ट्रॅफिक लागतं आडव्या तिडव्या गाड्या जाण्यानं. काय फ्लायओव्हर बी कराई नाही आलं. हे कुठल्या LNG ची टाकी आहे का बघा, LNG बघा, LNG. हा LNGचा ट्रक आहे, ग्रीन लाईन LNG. बापरे, भरपूर दिवसात दिसला. समृद्धी मार्गाला MH 40 वाला आहे बरं का LNG. नागपूरचा आहे ती LNG लय. ही एवढा टँक आहे ह्याचा बघा LNGचा, CNG सारखं LNG येतं, त्यातला प्रकार आहे हा. बघू शकता कसं आहे हत्यार. ग्रीन लाईन आयशरच आहे का काय, काय माहित कुठली कंपनी आहे. टाकीराव बारकी का सारखी आहे, 1000 लिटरचा असेल ती टँक. तर चला, हे ट्रॅफिक बघा ना, आडव्या गाड्या जाते बघा, ते अण्णा चाललाय आडवा, त्यामुळे ट्रॅफिक लागले. थोडं डायव्हर्शन आणखीन अर्धा तास जाणार आहे धुळ्याच्या अलीकडे. धुळे राहिले थोडं, चांदवड पास करून पुढे आले. चला आता येईल टोल नाका धुळ्याचा.
इथं बघा पोलीस स्टेशन आहे ना, पोलीस स्टेशनचं का नाही पोलीसवाले पलीकडे एंट्री गेला समोर. सकाळच्या अलीकडे असते ते, आता जाताना पलीकडे आहे ते बघा. नुसते एंट्री आहे, नुसते एंट्री आहे बघा. आवाज आहे आहे का सगळीकडे आवाज आहे, नुसतं पैसे कमी नाही. अवघड आहे बाबा. तर भावांना आपण पोचलोय बघा धुळ्याच्या चोपड्याच्या टोलला. आता हा टोल क्रॉस करून घेऊ आणि आपल्याला पुढं हे करायचं आहे काय ते पाट्याचं बुशिंग टाकायचं ते महत्वाचं, नाही तर सिमेंट रोडवर आपलं टायर राहणार नाही, धाग्याला लागून जाईल टायर, कारण खूप खाल्लाय टायर, पहिलाच असं दाबलाय, पूर्ण गेले ती बुशिंग. टाकायची होती मुंबईत काल, पण वेळ झाला, लेट झाली गाडी भरून, त्यामुळे आता टाकली असती. तर रस्त्यात नाशिकला वगैरे कुठे भेटलं नाही मला, धुळ्यात म्हणलं टाकावं. तर चला आता पोचलोय, झालंय टोलचं दांड कवर, जाऊन फटाफट बुशिंग टाकू आणि मग निघू पुढच्या प्रवासाला. चहा प्यायला, चहा घ्यायला चाललाय धुळ्याच्या इथं पोचलोय चोपड्याच्या टोलवर. मग तशी धन्नू पार्क केली. आता पुढं आपल्याला बुशिंग टाकायचे, थांबायचंय. तोपर्यंत म्हणलं चहा पिऊन घेऊ, कारण चहाची त्याला बेकार आहे आपली. <laughs> भावानं धुळ्यामध्ये पोचलेलं म्हणलं काम चांगलं होईल, मिस्त्री आहेत चांगले. धुळ्यात चुत्या बनवायचा धंदा आहे बघा. धुळ्यात पाईप वॉटर पंपात ना हे आपलं कुलंट लीक होतंय, तो म्हणतो इजार वॉल खोलायला लागेल, इजार वॉलच्या 3 पाईपा चेंज करायला लागतील आणि 2500 मजुरी. म्हणलं अरे अर्ध इंजिन काम होते तेवढ्यात, तुझ्या बापानं 2500 मग शोरूमला घेत नाही एवढं, शोरूमला 1000-1500 रुपये घेतात, ह्यो म्हणतो 2500 लागल. असली काम आहे ती रस्त्याची बघा, काय करायचं. तर शोरूमला करतो कुठं का जाईना, शोरूमला गेलेलं चांगलं. लुटायचे धंदे, जाम लुटायचे धंदे. धुळ्यात तर कधी काम करू नये. मी म्हणलं धुळ्यात एवढे मिस्त्री गॅरेजला नाही चांगली मोठी, मला असतील व्यवस्थित, पण इथं पण थर्ड क्लास आहेत वरतं, हैदराबाद सारखंच काम आहे इकडं. चला असू द्या, करू शोरूमला जाऊ दे, 2 पैसे एक्स्ट्रा जातील, काय वांदा नाही. महत्वाचं कुलंटमध्ये मला मिनिमम 150-200 किलोमीटरला पाण्याची बाटली टाकावी लागणार आहे, त्यामुळे पाणी घ्यायचं आहे. पाणी संपलंय गाडीतलं, पाणी घेऊन ठेवतो, पाणी पाहिजे आपल्याला, कारण आता आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसला चढलो की काय होणार नाही काम. काम तर आता येतानाच होईल मला वाटतंय, जाताना काय होणार नाही कारण वेळ झालाय लय. येताना बघू. चला भावानं पाणी घ्यायला थांबलोय बघा, 20 रुपये मारलं बघा ऑनलाईन. आता कसं पडतंय बघा, चला बघा चालू कसं आहे. हा 20 रुपये 16 लिटर येते, अजून 4 लिटर लागल आपल्याला, म्हणजे 5 रुपये 25 रुपयाला घर जळलं. <laughs> 25 रुपये ठीक आहे ना, चिल्ड पाण्यात थंड एकदम.
चला भरून घेऊ आणि निघायचं आपल्याला. चहा मारू आणि निघू. भावानो, उपवास आहे, सकाळपासून काय खाल्लेलं नाही, भूक लागली, त्यामुळे राजस्थानी धाबा भेटला बघा, करणी कृपा राजस्थानी धाबा. आता जेवण करू मस्त असं इथं आणि मग निघू, थोडासा प्रवास करू आणि मग झोपून टाकू आणि सकाळी सकाळी लवकर उठून निघू, कारण रात्रीचीच गाडी चालवायचं माझ्या डोक्यात होतं, कारण ते लिकेज होते कूलर. पण बघू आता कसं होतंय, परत रस्त्यात काय प्रॉब्लेम नको रात्रीचा, कारण त्या दिल्ली मुंबई हायवेला काहीच सोय नाही. बघूया, आली झोप तर झोपायचं, नाही तर मग कंटिन्यू चालायचं. रात्री झोप झाली नाही, रात्री राव झोपलो होतो ह्याच्यावर टोलवर, दोघा तिघांनी उठवलं झोपल्यावर. काय करायचं, आपले फॅमिली मेंबर येतात, पण उठवत जाऊ नका राव, झोपलेलं असलं का नाही उठवत जाऊ नका. कसं होतं माहिती आहे का, कंटाळून आलेलो असतो, झोपलेलो असतो, रात्री 3ला आणि 2ला उठवतात लोक, मग घोळ होतो, मग झोपच होत नाही परत कम्प्लीट. एक तर उठलं की परत झोप लागत नाही, असं होतं. रात्री 2-3 वेळा झोपमोड झाली, त्यामुळे झोप कंप्लीट झालेली नाही. तर चला असू दे, काय विषय नाही, जेवण करू आणि निघू. चला, मला थांबलं, शेवभाजी घेतली, रोटी तर बघा केवढी दिल्या मोठी, मस्त दानका लावतो कुस करून बघा. चला जेवण करू आणि निघू, भूक लागली ज्यामुळे उपवास सोडायचे. भाऊ मस्त असं जेवण झालं. आपल्या घरच्या 3 भाकरी, त्याची एकच रोटी होती ह्याची, ती पण संपली नाही मला. मस्त असं घी बी लावून दणका लावला कडक मध्ये, जेवण झालं टकाटक. चला आता निघूया, होईल तेवढं रनिंग पास करू आणि झोपू. भाऊ आपण महाराष्ट्र बॉर्डरला होतो आणि आता इथनं पुढं असली थंडी वाजते ना राव बेकार. त्यात मी जर्किंग विसरून आलोय राव घरी, घोटाळा एक झालाय, जर्किंग घरी राहिले. आता या हुडीतनं राव गार लागतंय, अवघड विषय झालाय, लय थंडी आहे इकडं. आता इथनं पुढं दिल्लीपर्यंत थंडीच असणार राव, बेकार आहे. आता पुढं कुठेतरी जाऊन ताणून देतो अंगावर घेऊन, अंगावलं पण कमी आहे राव, घरी ठेवले थंडीच. आता लवकरात लवकर घरी गेलं की घ्यायला लागते, ही बाकीचं ठेवायला लागतंय आता. तर चला, सकाळ राव गरम होत होते, एसी चालू होती आणि आता गार लागायला लागलं. त्यात आता कळणार पण नाही पाणी आहे का नाही काय गाडीत, कारण गाडीच गरम होणार नाही थंडीनं. तर चला जिथपर्यंत होईल तिथपर्यंत रतलामपर्यंत मारू आणि रतलामला जाऊन झोपू, तिथनं सकाळ उठून जाऊ. आपण पोहोचलोय महाराष्ट्र बॉर्डरला आणि बाहेरनंच 50 टेकवलं, बाहेरनंच काढले, आतमध्ये काय घातली नाही काट्याकडं. असा पण आपला 50-100 किलो, 100 किलो माल आहे, गरजही नाही काट्यावर जायची, गेला तरी चालतं, पण लाईन लागलेली होती लांबडी. तर चला, खड्डे बघा कसले पडले बॉर्डरला. काका काका काका, अरे काय रोड, संपलं बाबा एकदाच महाराष्ट्र. चाली डबवाली चालू, सगळा धुळलाच की. आगा काका मारले एमपीच एंट्री आणि एमपीत आल्या आल्या खेळ झाला बरं का. एक बॉर्डरवर गाडी अडवली आणि बोलतो पेपर चेक कर. बोलो कशाचे पेपर? का हे चेक कर म्हणलं, बघ टीपी ऑनलाईन. तर टीपी ऑनलाईन कर म्हणलं, नाही उधर साहब को दिखा म्हणला. काय केले दिखा म्हटलं साहब को, तू देख ना. तर म्हणला नाही नाही बॉर्डर आहे, बॉर्डर आहे म्हणला, तिथंच गावला. बॉर्डर बंद आहे ना म्हणलं, फिर काय केले मांग रहा पेपर, निकल फटाक से, फटाक से निकाल म्हणलं. ते पुढं बॅरियर लावलेलं, ना तो उडा दूंगा उसको तेरे साथ में. जरा आवाज चढवून बोललो पण लगेच काढलं साईडला. अशी करतात बघा बेकार, तो लुटायला बसले ते एमपी बॉर्डरला. तर एमपी पहिल्यापासून बदनामच आहे ती बॉर्डर, ही बॉर्डरच बदनाम आहे. त्याच्या असा ओरडलो ना, 10-12 ड्रायव्हर बघायला लागले तिकडनं. म्हणलं यार चुत्या समजाय का तेरे को दिखाऊ क्या? त्यानं लगेच वाटलं बॅरियर, म्हणतो ज्ञान मध्ये देऊंगा, ज्ञान दे दूंगा बराबर. तर चला केले एमपी बॉर्डर पास. आता पुढे जाऊन झोपूया. झोपच केली बॉर्डर पास, माझी झोप गेली, माझा वाद झाला त्याच्यावर, त्यामुळे झोप गेली. आता चला जाऊ पुढे झोपूया. आपण पोचलोय नर्मदा नदी पात्रापाशी. या माता नर्मदेचं दर्शन या चहा प्याला. 12:45 वाजल्यात. मस्त असा चहा घेतला इथं समोर, चहा घेतला, जरा बरं वाटलं, फ्रेश वाटलं. तर चला निघूया आता. आता पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट मारायचा रतलाम रोडला. त्याच्या पहिलं झोपायचं म्हणतोय, नाही तर मग रतलामला जाऊन झोपू. काय प्लॅन समजेना झाले, कारण पुढे हॉटेल्स नाहीत कुठं एवढी. इकडं कुठं धाबे आहेत भरपूर ह्या रोडला, आपल्या हायवेला, इकडं नाही एवढं. बघूया जर जास्त तोपर्यंत टर्न मारायच्या पहिल्या जर वाटलं बाबा झोप येते तर झोपू, नाही तर मग जाऊ, कंटिन्यू करू रनिंग. चला तर म्हणून आता इथून पुढून टर्न मारायचा आपल्याला एक 3-4 किलोमीटर. त्याच्या पहिलंच एक धाबा लागलाय, जम्बू पंजाबी धाबा. इथं मस्त अशी झोप घेतो. आता वाजलेत बघा 1:30 वाजलेत, 1:30 1:45 झालेत. त्याला सांगितलं 5 वाजता उठो, 5 वाजता उठो आणि मग निघू करू प्रवासाला सुरुवात. तर चला झोपूया, गुड नाईट.